हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण मस्त अशी पुरणाच्या ताटामध्ये रंगत वाढवणारी ही katachi amti पाहणार आहोत. तर तुम्हाला इथे दिसतच असेल आपल्या आमटीला मस्त असा कलर आलेला आहे, तर्री आलेली आहे, एकदम झणझणीत चमचमीत अशी ही आमटी तयार होते. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक तवा तापत ठेवलेला आहे. इथं मी एक चमचा भरून तेल घालून घेतलं. नंतर ना यामध्ये मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहे. उभे पातळ कांदे चिरून घ्यायचे, म्हणजे आपले हे कांदे पटकन असे भाजतात. तर मोठ्या गॅसवरतीच मी हा कांदा व्यवस्थित असा भाजून घेणार आहे. आपल्याला एकसारखं हलवत त्या कांद्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तर आपला मस्त असा लालसर कलर आलेला आहे कांद्याला. यामध्ये आता मी दोन तेजपत्ता, एक मोठा चमचा भरून धने घातलेले आहेत, चार ते पाच लवंग आणि अगदी छोटासा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. हे मसाले जर घातले तर आपल्या तर आपल्या आमटीची चव आणखीनच छान वाढते. तर इथं हे मसालेसुद्धा छान असे सुगंध सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये आता आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. तर इथं मी अगदी छोटी वाटी भरून सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते व्यवस्थित असं खिसून घेतलेलं आहे मी, म्हणजे आपल्या या मसाल्यामध्ये पटकन असं भाजतं खोबरं. तर इथं आपलं हे खोबरंसुद्धा लालसर होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं खोबरं आपलं छान असं परतून झालं की त्यामध्ये आपल्याला आता लसूण, आलं आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथं मी लसूण, लसणाच्या दहा ते पंधरा पाकळ्या, आल्याचा एक अर्धा इंचाचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीरची देठं घातलेली आहेत आणि एक चव मोठा चमचा भरून आपली हरभऱ्याची शिजलेली डाळ घातलेली आहे. आणि आपण ह्यासाठी येळवणीसुद्धा ठेवलेला आहे, त्यासाठी इथं मी एक मोठा चमचा भरूनच डाळ घातलेली आहे. हे छान असं परतून घ्यायचं. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथं इथे आपण हे सर्व साहित्य चांगलं जर भाजलं तर आपल्या आमटीला सुद्धा खूप मस्त असा कलर येतो. तर इथं मी गॅस बंद करून एका ताटामध्ये हे थंड होण्यासाठी काढून घेतलेलं आहे. हे छान असं थंड करून घ्यायचं. नंतर ना आपल्याला इथं एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हा सर्व मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मी अगदी एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. नंतर ना यामध्ये अगदी अर्ध फुलपात्र भरून यामध्ये पाणी घातलेलं आहे. परत एकदा छान असं फाईन पेस्ट केलेली आहे. तर यामध्ये खूप पाणी घालायचं नाही. तर इथं मी आता आपल्या आमटीला फोडणी घालणार आहे. त्यासाठी इथं मी गॅसवरती एक कढई तापत ठेवून त्यामध्ये दोन पळी भरून तेल घालून घेतलेलं आहे. आपलं हे तेल छान असं कडकडीत तापलं की त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी घालायची आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये चिरलेला लसूण घालायचा आहे. अगदी दहा ते बारा पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्यानंतर एक चमचा भरून जिरे घातलेले आहेत. दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत. आपली ह्याला कढीपत्ता आणि लसूण घातला तर या आमटीला मस्त अशी खमंग फोडणी बसते. नंतर ना आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. मसालासुद्धा आपला छान असा परतून घ्यायचा आहे. आपला हा मसाला तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवरती परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे पहा आपल्या या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. तर इथं मी एक छोटा चमचा भरून धना पावडर घातलेली आहे, एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. लाल मिरची पावडर खूप घालायची नाही, अगदी तर्रीसाठी थोडीशीच घातलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि इथं मी दोन चमचे भरून घरचा काळा मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणताही साठवणुकीचा काळा मसाला वापरू शकता. हे मसालेसुद्धा छान असे परतून घ्यायचे. इथं मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये अर्ध फुलपात्र भरून गरम पाणी घातलेलं आहे. हे मसाले करपत नाहीत पाणी जर आपण यामध्ये घातलं तर. तर अर्ध फुलपात्र भरून मी यामध्ये पाणी घालून व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. हे छान असं परत एकदा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नंतर ना यामध्ये आपल्याला येळवणी ठेवलेली आहे आपण ती घालून घ्यायची. तर इथं मी येळवणी घालून परत एकदा व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला येळवणी घालायची नाही, तर अगदी पाणी थोडं घालून जर आपण येळवणी नंतर घातली तर आपल्या आमटीला छान असा कलर येतो. त्यासाठी आधी मी इथं थोडंसं पाणी वतून घेतलं होतं, नंतरनच यामध्ये येळवणी घातली. नंतर यामध्ये आपण जे गरम करून घेतलेलं पाणी आहे ते आपल्या अंदाजानुसार आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही अशा प्रमाणात मी हे पाणी वतून घेतलेलं आहे. इथं मी एक चमचा भरून मीठ घातलेलं आहे. आता आपल्या या आमटीला छान अशी दणदणून उकळी काढायची आहे. तर इथे पहा मस्त अशी आपली खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, मस्त अशी आपली ही आमटी तयार झालेली आहे. अगदी पाच ते सात मिनिट मी ही आमटी छान अशी उकळून घेतलेली आहे. नंतर ना यावरती थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर इथं घालून घेतलेली आहे. नंतर ना आता आपण हा गॅस बंद करून घेऊया.
तर इथे तुम्हाला दिसतच असेल तर आपल्या आमटीला मस्त असा कलर आलेला आहे. आपली आमटी कुठेसुद्धा पांढरी झालेली नाही, तर अगदी मस्त काळी झणझणीत आणि एकदम चमचमीत अशी आपली आमटी तयार झालेली आहे. तर या होळीमध्ये तुम्ही या माझ्या पद्धतीने ही आमटी नक्की करून पहा. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. धन्यवाद.